शरद पवार व ठाकरेंच्या पक्ष चिन्हाचा फैसला विधानसभा निवडणूक लागण्यापूर्वी येणार हे निश्चित आहे. पक्ष आणि चिन्ह गेल्यावर एकनाथ शिंदे, अजित पवारांची काय अवस्था होईल? नवीन चिन्ह घेऊन शिंदे दादांना मतं भेटतील का? भाजप विधानसभा निवडणुकीत या दोघांना सोबत ठेवेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं निखिल वागळे यांनी काय दिली तुम्हीच बघा.
सुप्रीम कोर्टामध्ये ज्या याचिका केलेल्या आहेत या लोकांनी, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी, यांची सुनावणी विधानसभा निवडणुकीपूर्वी होणार आहे का? तज्ज्ञ मंडळी सांगतायत हो होणार आहे. याचं कारण 12 नोव्हेंबरला चीफ जस्टिस निवृत्त होत आहेत, म्हणजे त्याआधी सुनावणी त्यांना करावीच लागेल, निर्णय द्यावेच लागतील. माझं म्हणणं आहे, जर विधानसभा निवडणूक ऑक्टोबर एंडला होणार असेल असं म्हटलं जाते आता, मग हा निकाल जर सप्टेंबर महिन्यात आला तरच त्याचा उपयोग होणार आहे या निवडणुकीमध्ये. आणि आता उद्धव ठाकरेंना जर तुम्ही मशाल ही निशाणी कन्फर्म केली आहे विधानसभेला, किंवा शरद पवारांना तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी कन्फर्म केली आहे निवडणूक आयोगाने, तर ते जरी सुप्रीम कोर्टाचा निकाल आला तरी आपल्या या निशाणा बदलतील असं मला वाटत नाहीये. आता मशाल पोचली आहे, तुतारी वाजवणारा माणूस पोचलेला आहे, त्यामुळे एकच उपाय राहतो सुप्रीम कोर्टात पुढे की निवडणूक आयोगाला सांगायचं या ज्या निशाण्या आहेत त्या गोठवून टाका, त्या फ्रीज करा, घड्याळाची निशाणी आणि दुसऱ्या बाजूला धनुष्यबाणी निशाणी, म्हणजे एकनाथ शिंदेकडे धनुष्यबाण राहणार नाही आणि अजित पवारांकडे घड्याळ राहणार नाही. शिवसेना हे नाव उद्धव ठाकरेंना मिळेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव अजित पवारांकडून काढून घेऊन ते शरद पवारांना मिळेल, हे लक्षात घ्या. असं जर झालं विधानसभा निवडणुकीपूर्वी तर एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांचे हाल बेसुमार वाढतील हे लक्षात घ्या. आत्ता ताज्या सकाळच्या सर्वेमध्ये एकनाथ शिंदेना 6.3 वगैरे मत आहेत, 6.5% धरा फार फार तर, आणि अजित पवारांना 4.2% मत आहेत. दोघं मिळून 10% आसपास जातात हे लक्षात घ्या. जर या दोघांच्याही निशाण्या गेल्या, कारण लोकसभेला आपण बघितलं जरी उद्धव ठाकरेंची निशाणी पोचली किंवा जरी शरद पवारांची निशाणी पोचली तरी एक थोडीशी माणसं अशी आहेत, काही टक्का माणसं अशी आहेत ज्यांनी चुकीने जुन्याच निशाण्यावर EVMचे बटणं दाबलेली आहेत. आता जर शिंदेची धनुष्यबाण गेलं आणि अजित पवारांचं घड्याळ गेलं तर ती मतं सुद्धा त्यांना मिळणार नाहीत. म्हणजे या दोघांची मिळून मतं जी आहेत ती 10%च्याही खाली येतील. अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला त्यांचा काहीही उपयोग नाही. महाराष्ट्रात विधानसभेला या महायुतीचा पराभव झाला तर विधानसभेनंतर सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या घटना घडणार आहेत ते लक्षात ठेवा. म्हणून जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय विधानसभा निवडणुकीच्या आधी आला तर मला असं वाटतं की तो विधानसभा निवडणुकीवर मोठा परिणाम करणारा असेल हे लक्षात घ्या.
आणखी काय उपद्व्याप होतील हे सांगता येत नाही. सुप्रीम कोर्टाचा निर्णय जर विधानसभेच्या आधी आला आणि या निशाण्या जर गोठवल्या गेल्या तर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना आणखी सोने पे सुहागा असं जे म्हणतात तसं होईल, आणखीन एक दिलासा मिळेल आणि मग त्यांच्या जिंकण्याची शक्यता, त्यांची विजयाची शक्यता अधिक पुढे जाईल. मी एक आठवण देतो तुम्हाला. हे सगळं आजच्या बातम्या चालताना एक बातमी अचानक वर आली. गेल्या वर्षी एप्रिलमध्ये, म्हणजे 2023च्या एप्रिलमध्ये गिरी नावाच्या एका वकिलानं सुप्रीम कोर्टात अर्ज केला होता की जर पक्ष तुम्ही शिंदेना सोपवलेला आहे तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सगळी मालमत्ता ही तुम्ही शिंदेकडे सोपवायला पाहिजे. हा जो अर्ज होता तो सुप्रीम कोर्टाने त्यावेळेलाच फेटाळून लावलेला आहे. लक्षात घ्या, गेल्या वर्षी फेटाळून लावलेला आहे. कारण हे वकील गिरी कोण आहे, त्यांचं लोकस्टँडी काय आहे? याचं कारण असं आहे की तुम्ही पक्षकार नाही, तुम्ही वादी नाही, प्रतिवादी नाही, तुम्ही येऊन का सांगताय कोर्टाला की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जी मालमत्ता आहे ती शिंदेच्या शिवसेनेला द्या? तुमचा इंटरेस्ट काय आहे? लोकांनी चीफ जस्टिसनी त्यांना विचारलं की तुमचा हेतू काय आहे, कशा प्रकारची याचिका आहे, आणि याचिका पटकन फेटाळून लावली. त्यामुळे त्याविषयी चर्चा झाली नाही. पण मी आज अशासाठी आठवण देतोय की हे गिरी जे आहेत, माझ्या माहितीप्रमाणे हे भारतीय जनता पक्षाच्या जवळचे वकील आहेत. भाजपचं हे जुनं तंत्र आहे. अशी काही माणसं भाजप तयार ठेवतं आणि विरोधकांची अडचण करायची असेल तर कोर्टात पाठवतो. माझा असा अंदाज आहे या गिरींना सुद्धा अशीच स्फूर्ती मिळाली असेल किंवा अशीच प्रेरणा मिळाली असेल आणि ते कोर्टात आले असतील. कोणत्याही परिस्थितीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मालमत्ता ही शिंदेना मिळू शकत नाही. याचं कारण सेना भवन हा वेगळा ट्रस्ट आहे, सामना हा वेगळा ट्रस्ट आहे, शिवसेना नावाच्या राजकीय पक्षाची ही प्रॉपर्टी नाही. सुप्रीम कोर्टाने तडकाफडकी ही याचिका फेटाळून लावून गेल्या वर्षी चांगलं केलं. पण मी हे अशासाठी आता सांगतोय की एका बाजूला उद्धव ठाकरेंना वेगवेगळे वेगवेगळे दिलासे मिळत असताना पुन्हा एकदा निवडणुकीपूर्वी असा कोणीतरी उपद्व्याप करण्याची शक्यता आहे. स्वतः शिंदे करतील यात पडतील असं मला वाटत नाही, भाजपचे नेते यात पडतील असं वाटत नाही, पण भाजपची माणसं तयार असतात किंवा शिंदेही असा माणूस उभा करतील आणि पुन्हा कोर्टात पाठवतील. उद्धव ठाकरेंच्या डोक्याला निवडणुकीच्या वेळेला ताप द्यायचा एवढाच उद्योग हे लोक करतील, म्हणून लक्षात ठेवा. अशा प्रकारची याचिका गेल्या वर्षी झाली होती, ती फेटाळली गेली होती. पुन्हा अशी याचिका करण्याचा कोणी प्रयत्न केला हा केवळ उद्धव ठाकरेंना त्रास देण्याचा प्रयत्न असेल. मित्र हो, लोकसभा निवडणुकीनंतर आता निवडणूक आयोग उद्धव ठाकरेंच्या लोकांना, प्रतिनिधींना किंवा शरद पवारांच्या प्रतिनिधींना जी वागणूक देतोय ती वेगळी आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आता लोकांकडून देणग्या घ्यायला परवानगी दिली आहे निवडणूक आयोगाने. जेव्हापासून निवडणूक आयोगाने शिंदेंची शिवसेना ही खरी शिवसेना आहे असं सांगितलं आणि त्यांना शिवसेना हे नाव आणि चिन्ह दिलं, तेव्हापासून अशा प्रकारच्या देणग्या उद्धव ठाकरे घेऊ शकत नव्हते. आता निवडणूक आयोगाच्या या नव्या निर्णयामुळे उद्धव ठाकरेंना या देणग्या घेता येतील. याचा फायदा असा होणार आहे, शिवसैनिकांची जी तक्रार होती की आम्हाला पुरेसा निधी मिळत नाहीये, भारतीय जनता पक्षाच्या लोकांकडे, शिंदेच्या लोकांकडे भरपूर पैसे आहेत, आमच्याकडे तेवढे पैसे मिळत नाहीयेत. आता उद्धव ठाकरे यांचा पक्ष आता व्यक्तींकडून, नागरिकांकडून, खाजगी कंपन्यांकडून, संस्थांकडून अधिकृतपणे असा निधी घेऊ शकेल. या निधीचा अर्थातच हिशोब द्यावा लागणार आहे इन्कम टॅक्सला आणि निवडणूक आयोगाला, पण त्याविषयी काही हरकत घेण्याचं कारण नाही, तो देशाचा कायदा आहे.
भाजपने शिवसेना व राष्ट्रवादी यांना पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले तरी हारली. लाडका लाडका करू करू हा मुख्यमंत्री डालडा मुख्यमंत्री कधी झाला समजलंच नाही. म्हणून शिक्षित प्रतिनिधी हवा. फडणवीस, एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्या नाकावर टिच्चून परत उद्धवसाहेब मुख्यमंत्री होणं गरजेचं आहे. त्याशिवाय समाजात दिलासा येणार नाही. मी प्रदीप सावंत 1975 पासून बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक आहे आणि शेवटपर्यंत राहणार आहे. मी मराठी माणूस म्हणून उद्धव ठाकरे यांना मतं देणार. येत्या निवडणुकीत उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होणार आहे.